नमस्कार. उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांना दिल्या जाणाऱ्या भौतिक सुविधांमध्ये गंभीर स्वरूपाचा उणीवा आढळला आहे. या अगोदर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उंदराने कुरतडलेला पाय असो की ग्रामीण रुग्णालय येथे कंधार येथे उंदराचा आढळलेला उपद्रव असो, तसेच ग्रामीण रुग्णालय भोकर येथे डासांचा उपद्रव असो, त्याचप्रमाणे उपजिल्हा रुग्णालय हादगाव येथील कोलमडलेला आरोग्य व्यवस्था असो, त्याचे उदाहरण पुढीलप्रमाणे आम्ही दाखवत आहोत. शासन नियमानुसार रुग्णांना आहारामध्ये अंडी, दूध, ब्रेड, मटकी ही प्रोटीनयुक्त आहार दिला जात नाहीत. या संबंधित बाबतीची हदगाव येथील वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा राज्य चिकित्सक यांनी यावरील बाबींची गंभीर दखल घ्यावी व रुग्णांना दर्जेदार व प्रोटीनयुक्त आहार मिळावा ही रुग्णांच्या नातेवाईकांची मागणी आहे. सकाळचा नाश्ता अंडी, दूध, ब्रेड, मटकी दिली जात नाही, ती द्यावी. जेवणामध्ये राशनचे दुर्जम दर्जाचे तांदूळ दिले जातात, त्यामुळे तांदूळ चांगले घ्यावे. किचनमध्ये अन्नधान्य नाही आहे. किचनमधील हळद, मिरची हे कालबाह्य होते. त्यानंतर शासन नियमाप्रमाणे रुग्णांना आहार सुविधा ही दर्जेदार व चांगली मिळावी. कंत्राटदार व आरोग्य अधिकारी यांच्या संगनमताने रुग्णांना आहार दिले जात नाही व अत्यंत दर्जातील आहार दिला जातो. त्यांनी पुढीलप्रमाणे विश्लेषण. या अगोदर पण दवाखान्यामध्ये आहाराच्या गंभीर बातम्या आलेल्या आहेत, पण त्याची दखल संबंधित अधिकारी व जिल्हा राज्य चिकित्सक हे घेत नाहीत. AMK News Channel, Nanded.
नाव काय?
नमस्कार, माझं नाव गोदावरी गौतम धुळे आहे आणि इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये जेवण बनवतात पेशंटला. सकाळी नाश्त्यामध्ये चहा, मटकी, नंतर जेवणामध्ये भात, वरण, भाजी, पोळी असं दुपारी पेशंटला देतात. 40-45 पेशंट असतात रोजचे. सकाळी संध्याकाळी भाजी, वरण, भात, चपाती संध्याकाळच्या.
बोला.
माझं नाव रेखा देवानंद तिरबिडे. आम्ही सरकारी दवाखान्यामध्ये काम करतो. सकाळी नाश्त्यामध्ये दूध, वरण, भात नाही, नाश्त्यामध्ये मटकी, चहा, पोहे, कधी उपमा, कधी चवळी असते. नंतर दुपारी 12 वाजता वरण, भात, पोळी, भाजी. नंतर नाईटला वरण, भात, पोळी, चपाती, भाजी.
म्हणजे सरकारी ऑफिसात?
ते
कॉन्ट्रॅक्टवर आहे.
चालेल. कुठून आले?
तामशाहून आलो पेशंट घेऊन. चांगली सोय आहे इथं. जेवायला नाश्ता, सकाळी नाश्ता भेटते, पोहे, उपमा आणि दुपारी वरण, भात, चपाती आणि संध्याकाळचं वरण, भात, चपाती. सगळं चांगलं आहे, स्वच्छता चांगली आहे.
काळजी घेतात?
काळजी घेतात डॉक्टर लोक, पेशंटची बी काळजी घेतात. पेशंटची सोय आहे आमची, त्याच्यासोबत एका नातेवाईकाची सोय आहे. चांगलं आहे सगळं.
ओके.
माझे नाव मथुराबाई, धानोऱ्याहून आलो. एक आमच्या मुलीला डिलिव्हरीला आणले. काल नॉर्मल डिलिव्हरी व्हायची, ते गळ्याची अडचण आली आणि सिजर केले, ताबडतोब केले सगळ्याच्या आधी. इथं सगळी सोयीच आहे. आपले डॉक्टर लोक, पेशंट, आपले सिस्टर लोक सगळे येते, तर इंजेक्शन, सलाईन द्यायला झोप नाही आमच्या बरोबर. आणि पहाटे नाश्ता भेटते, चहा भेटते, दुपारी चहा, संध्याकाळचं वरण भात चपाती, पहाटे वरण भात चपाती भाजी, असं सगळं चांगलं व्यवस्थित आहे. तर झाडपूस आहे, सगळं आहे, निर्मळ आहे. औषधी देते तर घरी अडल्या येते. तर तुमचा त्रास आम्हाला काही नाही असे काय म्हणणार, तर चांगली सोय घेते, तर काळजी लावते तर सगळे.
माझे नाव संगीता दत्ता जोगदंड, मी राहणार बाळापूर येथील आहे. माझी धानोऱ्याची बहीण इथं काल तिचं ऑपरेशन झालं. सर्वांनी मिळून तिची चांगली इथं काळजी घेतली आणि घरच्यासारखे तिचे सगळे नर्स, सिस्टर आणि डॉक्टर सगळ्यांनी वेळोवेळी तिची देखभाल केली. औषध गोळ्या सगळं व्यवस्थित आहे, सगळी स्वच्छता आहे आणि बोलवल्याबरोबर त्यांनी न आळस करता व्यवस्थित अशी येतात, तिची काळजी घेतात, तिला औषध गोळ्या वगैरे देतात आणि इथं स्वच्छता पण चांगली आहे. जशी घरी काळजी घेतात आपली नातलगासारखी, तशी त्यांनी धावून आपल्याला बोललं की व्यवस्थित वेळेवर येतात, काळजी घेतात आणि तिला सगळी ट्रीटमेंट व्यवस्थित आहे. तिची सगळी तब्येत वगैरे सगळी चांगली आहे.
नाश्ता, नाश्ता करा.
नाश्ता पण तिला जेवणाची पण तिथं एकदम व्यवस्थित घरच्यासारखी सोय आहे. डब्बा पण एकदम व्यवस्थित आहे, सर्व चांगलं आहे. डब्बा घरच्यासारखा आहे, सगळं पोळी भाजी वगैरे आणि स्वच्छता पण सगळी चांगली आहे. नाश्त्याला जेवण चांगलं आहे.
जेवणामध्ये काय काय भेटते सकाळी सकाळी?
जेवणामध्ये पोळी, भाजी, वरण, भात घरच्यासारखं आहे. फ्रूट सगळं सगळं चांगले देतात तिथं. सगळी घरच्यासारखी व्यवस्थित एकदम चांगली सोय आहे.
बोला ना, गावाचं नाव काय आहे?
रावणगाव.
किती पाणी कसं झालं तुमच्या गावामध्ये?
पाणी भरपूर.
काय पुरामुळं काही तुमचं नुकसान?
हा, नुकसान भरपूर झालं.
काय होतं प्रमुख पीक?
सोयाबीन, ऊस, कापूस.
मोठ्या प्रमाणात तुमचं खूप नुकसान झालं.
हो, झालं. कमी झालं नाही.
काही रोगराईचं वातावरण गावामध्ये?
हो, आहे ना थंडीचा.
जयश्री सचिन शिकरे. मुसळधार पावसामुळे 2 दिवस झाले पेनगंगा नदीला भरपूर पूर आलेला आहे. संगम चिंचोलीपर्यंत पूर्ण तिकडं घरादाराला पूर्ण पाणी गेलेलं आहे.
काय प्रमुख पीक काय काय होतं तुमच्या इकडे?
आमच्या इकडे ऊस, सोयाबीन.
ऊस आहे का? किती किती लोक आहेत? शेती किती होती?
शेती 5 एकर आहे. संगम चिंचोली.
नुकसान झाले?
हो.
तुम्हाला काय झालं तब्येत?
कालपासून रात्रीपासून थंडी, ताप.
माझं नाव आयुब खान आहे आणि मी स्वच्छता कर्मचारी आहो आणि लेबरमध्ये आणि पेशंटच्या लेबरमध्ये आम्ही स्वच्छता करतो आणि एक डोळ्याच्या वार्डमध्ये एक स्वच्छता करतो आणि दुसरं साफसफाई आम्हाला सर्व औषधी वगैरे सर्व स्वच्छता करायसाठी भेटते आणि क्लीन करायसाठी झाडू आणि बस्तर आणि सगळं ते बकेट आणि हे सगळं व्यवस्था होते आमची. त्याच्यामुळे आम्ही स्वच्छता चांगली करतो. कोणत्या पाहून पेशंटला हे करून तंबाखू पुडी ते हे खात्यात, त्याच्यामुळे त्यांना सांगावं लागते की पुडी खाऊ नका, मटर खाऊ नका, तंबाखू खाऊन थुकू नका, असे घाण इथं असं करू नका. त्याच्याने त्यांना सांगू हे सांगायला पाहिजे की पेशंटच्या नातेवाईकांनी जर आम्हाला हे जर सहानुभूती केली तर सहकार्य केलं तर याच्याहून आणखी चांगलं आम्ही देऊ, सगळं हे करू, स्वच्छता चांगली करू असं मी.